अहमदनगर शहरात व्हर्गन कापड शोरूमचे सिने अभिनेता मिलिंद गुणाजी यांच्या हस्ते दिमाखात उद्घाटन करण्यात आलं. अहमदनगर शहरातील झोपडी कॅन्टीन समोर विजय कुमार डवले यांच्या पुढाकाराने व्हर्गन कंपनीचे ब्रँडेड शोरूम सुरू करण्यात आले आहे. यावेळी व्हर्गन कंपनीचा ब्रँड अँबॅसिडर मिलिंद गुणाजी, माजी आमदार अरुण काका जगताप, रामदास नाना धुमाळ, नंदकिशोर सोनार, व्हर्गनचे MD Pratik Pawar, sales executive Mangesh Dongre, Raosaheb Chacha Tanpure, पैलवान सुभाष लोंढे, व्हर्गन शोरूमचे संचालक विजयराव डवले, सौ अलका डवले, नितीन डवले, प्रशांत डवले यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मिलिंद गुणाजी हे होते, तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रामदास नाना धुमाळ हे होते. यावेळी मिलिंद गुणाजी यांनी शोरूमला भेट देऊन व्हर्गनच्या विविध शर्ट्सची खरेदी केली. तसेच व्हर्गन कंपनी ही इतर कंपन्यांपेक्षा चांगले कापड व्यवस्थित दरात देते. विविध कलर शेडमध्ये अनेक शर्ट्स व पॅन्टचे विविध पॅटर्न या ठिकाणी उपलब्ध आहेत. स्वस्तात मस्त कपडे खरेदी करायचा आनंद आपल्याला या ठिकाणी मिळू शकतो. उत्तम गुणवत्ता व कापडाचा उत्तम दर्जा यामुळे या कंपनीने अगदी कमी वेळामध्ये ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय. जास्तीत जास्त नगरकरांनी या व्हर्गन ब्रँडच्या कापड खरेदीचा आनंद घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी सार्वमतचे संपादक नंदकुमार सोनार, रामदास नाना धुमाळ, कंपनीचे सेल्स एक्झिक्युटिव्ह मंगेश डोंगरे, व्हर्जनचे नगर शाखेचे संचालक विजयराव डवले यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
चोखंदळ ग्राहकांनी या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा, खरेदी करावी. या निमित्ताने मी आपल्याला दिवाळी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. जय हिंद.
आता यांनी आत म्हटलं की थिएटरमध्ये मी आलो की एक वातावरण निर्माण होतं, पण बहुधा ते भीतीदायक वातावरण असतं. म्हणजे माझे तुम्ही रोल बघितले असतील, विरासत, फरेबपासून ते देवदासपर्यंत. तर जनरली माझे डायलॉग ऐकल्यावर थोडीफार काळजाचा थरकाप उडतो. तसा उडवायला मी इकडे आलेलो नाही आहे. मी एका मोठ्या ब्रँडचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून आज तुमच्यासमोर आहे. आणि तसं नगर पण मला काय फारसं अपरिचित नाही आहे. तुम्ही माझा भटकंती हा प्रोग्राम बहुतेक लोकांनी पाहिलाच असेल किंवा पाहत असाल, त्याच्यात मी अख्खा महाराष्ट्र दाखवला आहे. आणि त्याच्यात नगर मी 2 वेळा दाखवलं आहे. नगरचा चप्पा चप्पा मी दाखवला आहे. म्हणजे बहुतेक तुमच्या इकडे जे नगरवासी मंडळी आहेत त्यांना पण माहिती नसतील अशा पण जागा मी दाखवलेल्या आहेत. त्यामुळे माझ्या दृष्टीने हा मोठा सन्मान आहे की अशा नगरमध्ये एक अतिशय चांगला ब्रँड मी घेऊन आलो आहे. आज माझ्या कारकिर्दीचं 25वं वर्ष आहे मॉडेलिंगच्या.
आत्ता मध्यंतरी मागच्या आठवड्यात महाराष्ट्र टाइम्समध्ये त्याच्यावर आर्टिकल आलं होतं, हायवेवरचा पोस्टर बॉय. आता मी काय बॉय राहिलेलो नाही आहे, पण हायवेवरचा पोस्टर बॉय म्हणजे आत्ता या घडीला जवळजवळ 8 का 9 पोस्टर्स आहेत एक्सप्रेस हायवेवर फक्त वेगवेगळ्या ब्रँडची. आणि माझं ब्रँडिंग सुरू झालं होतं मी जेव्हा 1989मध्ये दिग्जॅम शूटिंग, जो भारतातला पहिल्या तिघामधला मोठा ब्रँड, तो मी रिप्रेझेंट केला होता शेखर कपूरनंतर. त्यानंतर अव्या 25 वर्ष झाली आहे आणि 25व्या वर्षाच्या सिल्वर जुबलीच्या पदार्पण वर्षामध्ये वर्गॉनसारखा एक उच्च दर्जाचा ब्रँड मला मिळाला आहे. आमचं असं असतं की आम्ही ब्रँडच्या नावाने ओळखला जातो आणि ब्रँड आमच्या नावाने ओळखला जातो. त्यामुळे कुठलाही, ज्याला आमच्या हिंदी भाषेमध्ये फिल्मी भाषेत अंटरफंटर म्हणतात, <clears throat> तसं अंटरफंटर ब्रँड घेऊन चालत नाही. जे काय असतं ते उच्च दर्जाचंच घ्यायला लागतं. आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू शकतो की व्हर्गॉन त्या दर्जाचा आहे, त्या पात्रतेचा आहे. तुम्ही याची जर तुम्ही कपडा हा वापरून बघितला तर तुम्हाला ताबडतोब कळेल की उच्च दर्जाचा सुती कापड म्हणजे काय आणि त्याची अत्यंत उत्कृष्ट शिलाई, सर्व प्रकारचं डिझाईन्स, जबरदस्त व्हरायटी, एवढं सगळं या एका ब्रँडमध्ये आहे. आणि मला खात्री आहे की फार लवकर हा ब्रँड इकडे नगरमध्ये, महाराष्ट्रात तर लोकप्रिय होईलच, नगरमध्ये पण खूप लोकप्रिय होईल. आणि या दुकानाला तुम्ही स्वतःहून भेट द्याल एकदा इकडे खरेदी केल्यावर. मी <clears throat> Mangesh Dongre आणि आमचे MD Pratik Watkar यांचा पण मनापासून आभारी आहे की त्यांनी अतिशय धडाडीने आता मला वाटतं तिसऱ्या चौथ्या महिन्यात आमचं 10वं दुकान उघडलं आहे. या पद्धतीने आम्ही गेलो तर मला वाटतं पुढच्या वर्षापर्यंत 100 असतील.
यावेळी सर्व मान्यवरांचे विजयराव डवले व व्हर्जनच्या वतीने स्वागत करण्यात आले. पहिल्याच दिवशी व्हर्गन कंपनीचे कपडे खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी मोठी गर्दी केली होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार डॉक्टर जयंत कुलकर्णी यांनी मानले. C24 ताससाठी गणेश नेहे, अहमदनगर.